भाऊ नमस्कार. आज किती माल आणला होता मिरची?
3 पोते.
काय भाव गेली दादा?
5000.
Round figure. धन्यवाद दादा. तलवार नाही?
तलवार तलवार.
ओके, धन्यवाद माऊली. आपलं गाव कोणतं दादा?
तळेगाव अंजनेरी.
त्र्यंबकेश्वर.
हो.
धन्यवाद. 3 पोते. आलो आलो. 800 रुपये क्विंटल अशा प्रकारची जाड साईज पाहू शकता मित्रांनो गाजर. बाबा किती गाजर आणलं होतं हे जाडवालं? हे किती आणलं? हे माल किती आणला? हा एकच पोतं. हे 800 गेलं ना?
हो.
धन्यवाद. 800 रुपये क्विंटल. दादा नमस्कार. आज किती बीट आणलं होतं?
आज होते 30-35 किलो.
हे एक नंबर माल काय भाव गेला आज?
ते 2400पर्यंत आहे, 2400 2500.
2400पर्यंत भाव, हायेस्ट बाजार भाव. आणि हलके माल?
ते आमच्याकडे 2200 2300च झालं.
चांगलेच माल आले.
2400 2500 याच्यामुळं.
हे अशा प्रकारचं गेलं 2400, 2400 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. लालिमा व्हेरायटी ना?
लालिमा.
आपलं गाव?
मानोरी.
मानोरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नर, नाशिक.
बाबा नमस्कार. तुम्ही काय आणलं होतं? तुमचं काय भाव गेला?
2200 2300.
2200 2300 ना? तुम्ही मानोरीचे का?
हां.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके. भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोल ना.
आज किती आणलं होतं पीठ?
आज लय बीट आहे.
किती काय भाव गेला आज?
आज आहे 24, 25, 26.
नमस्कार. 24 25 26 हायेस्ट आहे का? त्याच्यावरती नाही ना? हां आलो आलो. धन्यवाद. हा काय भाव गेला भाऊ? बघू. 6000 रुपये क्विंटल.
नाव बिव काहीच नाही.
नाव नाही टाकलं ना, आता टाकतील नाव. गाजर मित्रांनो अशा प्रकारचा माल 60 रुपये किलो गेलेला आहे.
6000 सोपं आहे का गाजर आजच्या
अशा प्रकारचा माल पाहू शकता.
द्या टाकून.
बरं, पण एवढा नाही. 390 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंट का दादा? सेंट व्हेरायटी 390 रुपये क्विंटल. 500 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारची कोबी पाहू शकता. 500 रुपये क्विंटल. 605 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी 605, 605 रुपये क्विंटल. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा वाल 700 रुपये क्विंटल. 700 रुपये क्विंटल कुरमुरा वाल. 1100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1100 गेला ना काका? 1100 रुपये क्विंटल कुरमुरा वाल.
आहे का एक शेंग? अच्छा, वाल कुरमुरा आहे ना? कोणती व्हेरायटी? निर्मल. 183, 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, तुमचा काय भाव गेला? 1300. किती माल आणला होता आज?
पाटीलचं दाखवा, पाटीलचं घ्या आमच्या.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
तळेगाव.
दिंडोरी का? धन्यवाद माऊली. नमस्कार. आपला काय भाव गेला कुरमुरा?
आपला कुरमुरा गेला 1200.
1200. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
1000 1200.
आणि कमीत कमी? कमीत कमी
1000चे 1500.
धन्यवाद दादा. 1400 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1400,
रस्ता काय भाव गेला?
1400 रुपये क्विंटल.
इकडं कुठं आला तू? सुनील दा.
700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. थोडा जाड निब्बर माल आहे मित्रांनो. 700 रुपये क्विंटल. 1150 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1150 रुपये क्विंटल. वालपापडी 1150. 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी 1300 रुपये ना? धन्यवाद दादा. नाही, लेबलची नाही तर मी असंच घेतो. 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाकडा तिकडा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा आहे 1000 रुपये क्विंटल आणि हा 1600 रुपये क्विंटल. थोडी जाड साईज माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 1600 रुपये क्विंटल.
कोणीच घेतला रे ते.
2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा हा 2900 रुपये क्विंटल. 2900 रुपये क्विंटल. 2900 आहे ना? आणि हा हा 3300 का हो?
हा नवा असेल.
पहिलाच दिवस आहे.
हा तेच ना.
पहिला दिवस आहे, पहिला तोडा.
हा पाचवा सहावा खोडा आहे हा.
चांगला गेला.
चांगला गेला.
3300 रुपये क्विंटल. चांगला.
ती गायावर आणायचं.
माऊली, किती माल आणला होता?
तुम्हाला
किती पोते आहेत? पोते किती आहेत तुमचे?
5
पाच पोते. काय भाव गेला?
45. हिशोबात 2 रुपये कमी करू यार.
कोणती व्हेरायटी?
ही मुरुडा का कोणती?
मोरलेडा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
दिंडोरीच्या. धन्यवाद. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. मोरलेडा व्हेरायटी मित्रांनो. घेवडा 4500 रुपये क्विंटल. किती तोडा आहे दादा?
हा तिसरा.
तिसरा ना? धन्यवाद. 2205 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 2205 रुपये शेकडा. 2205 रुपये शेकडा. 3300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 3300 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत दोरी आहे.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा 3800 रुपये शेकडा, 3800 रुपये शेकडा, 3800, 3800 रुपये शेकडा कांदा. 200 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची थोडी जास्त वाढलेली मेथी आहे, माल पाहू शकता. जास्त वाढल्यामुळं कमी भाव गेले, 200 रुपये शेकडा. 960 रुपये शेकडा, 960 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1 किलोपर्यंत जुडी आहे, 960 रुपये शेकडा, 960 रुपये शेकडा मेथी, 960. ही तरी बरी गेली मग 1135 नाही का, 1135 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे मेथी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कोणतं चॅनल वाले?
हां, Hello market Nashik.
Hello market.
400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू एक 700-800 ग्राम जुडी आहे.
रुपयांचा काय करता भांडत, 100 रुपयाने 100 रुपये जाणार कोणत्या नाही हे म्हणायचे थोडा जीव घालायचा.
अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, 1200 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडी आहे. 575 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 575 रुपये शेकडा, 575. 1005 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1005 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. तो दादा व्हेरायटी कोणती? अशोका
नाही, गावठी.
गावठी. अच्छा अच्छा, गावठी 1005.
गावठी गावठी.
गावठी ना दादा आपली? गावठी कोथिंबीर 1440 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा मावा काय म्हटले?
कुठले?
एक मिनिट. 1440 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1800 रुपये शेकडा, गावठी कोथिंबीर 1800 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जुडी आहे. 700-800 ग्राम जुडी आहे, 1800 रुपये शेकडा.